फडणवीस साहेब आज असं म्हणाले, गांधींना सुद्धा स्वातंत्र्यानंतर काँग्रेस नको होती, स्वातंत्र्य मिळालं, आता काँग्रेसचा विषय संपला, काँग्रेसने इथं थांबावं, असं फडणवीस साहेब गांधींना असं वाटत होतं हे सांगत होते. कारण ते असं म्हणाले की भविष्यात देशाच्या प्रगतीच्या कामामध्ये काँग्रेसचा अडथळा निर्माण होईल, म्हणून त्यांच्या डोक्यातली जी कल्पना आहे या देशातली काँग्रेस संपली पाहिजे असं फडणवीसांना अधोरेखित करायचं होतं. गांधी कुणालाच परवडणारे नाहीत, गांधी कुणाला समजणार सुद्धा नाहीत. आज गांधींची जयंती आहे, परंतु दररोज गांधींना इथली मनुवादी व्यवस्था मारण्याचा प्रयत्न करते. अहो, गांधींच्या विचारांना संपवू शकले नाहीत तुम्ही, तुम्ही गांधींना काय मारणार? तुम्ही व्यक्ती मारला, परंतु गांधीला संपवू शकले का? तुम्हाला गांधीच नकोय, ते पण गांधी नको आहेत, फडणवीस साहेब हे सुद्धा गांधी नको आहेत. तुम्ही नथुराम गोडसे समर्थक आहे हे उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. मित्रांनो, मी गांधींबद्दल का गांधी कुणालाच परवडणारे नाहीत, गांधी कुणाला समजणार सुद्धा नाहीत. आज गांधींची जयंती आहे, परंतु दररोज गांधींना इथली मनुवादी व्यवस्था मारण्याचा प्रयत्न करते. अहो, गांधींच्या विचारांना संपवू शकले नाहीत तुम्ही, तुम्ही गांधींना काय मारणार? तुम्ही व्यक्ती मारला, परंतु गांधीला संपवू शकले का? तुम्हाला गांधीच नकोय, ते पण गांधी नको आहेत, फडणवीस साहेब हे सुद्धा गांधी नको आहेत. तुम्ही नथुराम गोडसे समर्थक आहे हे उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. मित्रांनो, मी गांधींबद्दल का चर्चा करतोय? आजपर्यंत मोदींच्या विचारांना गांधी आवडलेत का? फडणवीसांच्या विचारांना गांधी आवडलेत का? आर एस एसच्या विचारांनी गांधी स्वीकारलेत का? अजिबात नाही. बरं, ज्या बुद्धांना युद्ध नको परंतु बुद्ध हवा अशी चर्चा केली जाते, म्हणजे ज्यांना हिंसा नकोय त्यांना अहिंसा हवे. गांधींनी सुद्धा अहिंसाच सांगितली, सत्याग्रहाचा मार्ग सांगितला. कदाचित इथल्या मनुवादी व्यवस्थेला तो झोंबला. गांधींबद्दल किती प्रेम आहे, कुणाला प्रेम आहे याच्यापेक्षा गांधी हिंदूंचे जेवढे आहेत तेवढे गांधी मुसलमानांचे पण आहेत, गांधी शिखांचे आहेत, ख्रिश्चनांचे आहेत, सगळ्यांचे गांधी आहेत का? तर गांधींनी जो विचार दिला तो विचार स्वातंत्र्याच्या चळवळीपासून देशाच्या हिताचा होता, म्हणून त्यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं. परंतु फडणवीस आज काय म्हणतात?
की स्वातंत्र्य मिळालं, काँग्रेसचा विषय संपला. अर्थात त्यांना गांधींची जी काँग्रेस आहे ती गांधींना नको होती असं फडणवीसांना म्हणायचंय. पण थांबा फडणवीस साहेब, कारण तुम्ही चुकताय. तुम्हाला गांधी कधीच कालही आवडले नव्हते, आजही आवडलेले नाहीतच आणि उद्या सुद्धा आवडणार नाही. तुम्ही ज्यांना म्हणजे गांधींना ज्यांनी मारलंय त्या गोडसेचे तुम्ही समर्थक आणि तुमची आयडियोलॉजी, तुम्ही गांधींचं उदाहरण देऊन गांधींच्या विचारांचं समर्थन करणं किंवा फोटोंचं पूजन करणं हे सगळं थोतांड असू शकतं, हे सगळ्यांना माहिती आहे. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं गांधी विचारांच्या लोकांपर्यंत तर पोचवा, परंतु गांधी विचारांना जे विरोध करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. त्याचं कारण असं आहे, फडणवीस साहेबांनी आज एक स्टेटमेंट केलं, मला हसायला आलं की राज्याचे गृहमंत्री आणि ज्यांची आयडियोलॉजी आयुष्यभर गांधींच्या विरोधात गेली त्यांचेच नेते देशाचे प्रधानमंत्री त्याच गांधींसमोर नतमस्तक होता. हे तुम्ही आम्ही पाहिलंय, आज सुद्धा पाहिलंय. त्यांच्या पुतळ्यांसमोर झुकावं लागतं, ही त्या गांधींच्या विचारांचा विजय. पण ह्यांची आयडियोलॉजी कशाचं समर्थन करते? गोडसेंचं. जे जे हिंदुत्ववादी अर्थात मनुवादी विचारधारेचे आहेत, संघी आर एस एसच्या विचारधारेचे आहेत, ते नथुराम गोडसेचं समर्थन करतात. माझे बरेच मित्र आर एस एसचे आहेत, त्यांना सुद्धा नथुराम अपेक्षित आहे, गांधी अपेक्षित नाही. पण गांधी जयंतींना त्यांच्या सर्वोच्च नेत्यांना देशभर स्वच्छता अभियान करावं लागतं, हे आश्चर्य आहे. परंतु स्वच्छता ही विचारांची अपेक्षित आहे, मेंदूची अपेक्षित आहे, तरच समाज सुद्धा स्वच्छतेकडे वळेल. ज्यांचे विचारच इतके संकुचित आणि घाणेरडे आहेत त्यांचं काय करायचं? बर, त्यांना गांधी वापरावाच लागेल, कारण गांधी विचारांच्या लोकांची कधी ना कधी ह्यांना मतं अपेक्षित असतात. म्हणून ह्यांची जी आयडियालॉजी आहेत त्यांच्या नावावर कधीच मतं मिळणार नाहीत. हे मोदींना कळलंय, फडणवीसांना का कळत नाही? फडणवीस साहेब आज असं म्हणाले की आज महात्मा गांधींची जयंती आहे, त्याच्या निमित्ताने त्यांना बोलावंच लागणार. ते म्हणाले की गांधींना सुद्धा स्वातंत्र्यानंतर काँग्रेस नको होती, स्वातंत्र्य मिळालं, आता काँग्रेसचा विषय संपला, काँग्रेसने इथं थांबावं असं फडणवीस साहेब गांधींना असं वाटत होतं हे सांगत होते. कारण ते असं म्हणाले की भविष्यात देशाच्या प्रगतीच्या कामामध्ये काँग्रेसचा अडथळा निर्माण होईल, म्हणून त्यांच्या डोक्यातली जी कल्पना आहे या देशातली काँग्रेस संपली पाहिजे असं फडणवीसांना अधोरेखित करायचं होतं. पण फडणवीस साहेब हे विसरले, आपण ज्या गांधींबद्दल चर्चा करतोय त्या गांधींच्या विचारांचा कधी आपण समर्थन केलंय का? गांधीच्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न केलाय का? अहो, ज्या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात म्हणावं लागतं एक रुपया चांदीचा आहे, भारत देश गांधीचा आहे. गांधींना संपवलं, गांधींना कोणी कुठल्या वेशात जाऊन कशा पद्धतीनं गोळ्या मारल्या आणि गांधींची ज्या पद्धतीनं हत्या केली हे उभ्या देशाला नाही जगाला माहितीये. पण गांधनी गांधी ही आंधी संपू शकले का? गांधींच्या विचारांना ते संपू शकले का? सत्याग्रह त्यावेळेसही केला होता, सत्याग्रह यावेळी पण होतो, थांबू शकलेत का? आणि ते फडणवीस साहेब ज्या विचारांचं ते समर्थन करतात ते गांधींबद्दल परत काँग्रेस संपवण्याची भाषा करतात. काँग्रेस ठेवायची का संपवायची हे काँग्रेसच्या लोकांनी आणि तमाम मतदारांनी ठरवावं, तो काय आपला विषय नाही. पण ज्यांना गांधी विचार संपवायचे, ज्यांनी गांधी संपवलाय त्यांना ते शक्य आहे का? अजिबात नाही. साहेब, शरीर मरतं, विचार कधीच मरत नसतात. या महाराष्ट्रामध्ये दाभोळकर असतील किंवा पानसरे असतील यांना संपवलं गेलं, विचार संपलेत का? त्यांची लोक त्यांच्या पद्धतीने काम करत असतील, ते राष्ट्रहिताचंच करतात, देशहिताचंच करतात, प्रबोधनाचंच करतात. मारलं कुणी, मिरच्या झोंबल्या कुणाला, त्रास कुणाला होतो? अरे जे हिंदू आहेत आणि जे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतात तेच हिंदू विरोधी कसे काय असू शकतात? हे विचार कल्पना शक्तीच्या बाहेरच आहे. पण जे वाईट आहे हे सांगण्याची हिंमत त्याने ठेवली होती, त्याने पण ठेवली होती. वैचारिक मतभेद असू शकतात, पण ज्यांनी गुन्हा केलाय, ज्याने हिंसा केली, ज्यांना अहिंसा अपेक्षित होती त्यांचीच हिंसा ज्यांनी केली त्यांचे समर्थक या महाराष्ट्रात किंवा देशात आहेत, त्यांना तो विचार जिवंत ठेवायचा आहे. त्यांनी गांधींबद्दल बोलणं हे खरं तर प्रचंड हास्यास्पद आहे, म्हणून मला बोलावं लागलं. फडणवीस साहेब, तुम्ही कितीही प्रयत्न केला, तुम्ही चारशे पारच्या गप्पा मारल्या होत्या तुम्ही आणि तुमच्या नेत्यांनी, त्यावेळेस सुद्धा काँग्रेस संपवण्याची भाषा केली होती, काँग्रेस संपेल असा प्रयत्न केला होता. काँग्रेसच्या लोकांना सुद्धा वाटलं नव्हतं काँग्रेस आपल्यामुळं तग धरू शकेल, परंतु देशातल्या जनतेने ठरवलं की सत्ताधाऱ्यांची इतकी अराजकता आणि इतकी म्हणजे देशविरोधी, अर्थात महागाई, बेरोजगारी, जातीवाद, मनुवाद इतका बोकाळलाय आणि इतकं म्हणजे अराजकता निर्माण केली, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष म्हणून का असेना काँग्रेसच या देशाला तारू शकते. म्हणून चारशे पार तर गुंडाळेच गेले दोनशे चाळीस वर, परंतु दुसऱ्याचं टेकन घेऊन सत्तेवर यावं लागलं. परंतु दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस सक्षम झाली. आता तीच काँग्रेस परत विधानसभेच्या निमित्तानं त्यांना छेडायचंय. अर्थात सत्तेत कोण येईल हे मतदार ठरवतील, पण विचार कोण संपवतंय हा उभा महाराष्ट्र जाणून आहे. त्याच्यामुळं जे आयुष्यभर ज्याने गांधीच्या विचारांचा विरोध केला त्यांनी गांधींचा संदर्भ देऊन गांधींच्या विचारांचा जागर करणं हे मनाला न पटणार आहे. बाकी ज्यांनी गांधी जसा घ्यायचा आहे तसा घ्यावा, गांधी विचारातून घ्यावा, कृतीतून घ्यावा किंवा कर्तृत्वातून घ्यावा, फक्त लोकांना दुखवण्यापेक्षा लोकांना जोडण्याचं काम करावं. गांधी तिथं सुद्धा समजेल. धन्यवाद.